अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. आजच्या अनुभवाला सुरुवात करूया. जय गजानन श्री गजानन गण गण गणात बोलते.
श्री गजानन जय गजानन गण गण गणात बोते. पुन्हा एकदा सर्व भक्तांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या अनुभवाचं नाव आहे श्रद्धा पूर्ण असल्यावरी तीच मृत्यू टाळी खरी. जय गजानन. माझे श्री गजानन माऊलीशी नाते कधी व कसे जुळले कळलेच नाही. माझ्या आयुष्याचा बराच काळ फार खडतर परिस्थितीत गेला, परंतु माझ्या आजीमुळे माझा स्वतःवरचा माऊलीवरचा विश्वास मात्र कधीच कमी झाला नाही. माझे मामा अकोला येथे नोकरीला होते, त्यामुळे आम्ही 2-3 वर्षात अकोला येथे जात असू. अकोला येथे गेल्यावर आजी आम्हाला शेगाव येथे घेऊन जात असे. दर्शनाला गेल्यावर मला नेहमीच शांत आणि आश्वस्त वाटायचे. मला माऊलीचे अनेक अनुभव आले व दृष्टांतही मिळाले. मी आता इथे पहिला अनुभव सांगत आहे. सन 1982चे वर्ष होते. कॉलेजच्या दुसऱ्या वर्षात मला नोकरी मिळाली. मला त्याची गरजही होती, पण मला ती नोकरी तात्पुरती अशी होती. तशात मला एप्रिल 1982 साली मोठा ब्रेक मिळाला. परत नोकरी मिळेलच याची खात्री नव्हती. एप्रिल मे महिन्याच्या शेवटच्या वर्षाचा अभ्यास व परीक्षेत कसे गेले कळले नाही, पण पुढे काय हा प्रश्न होता. नोकरीची शक्यता नव्हती म्हणून MA करायचे ठरवले. कॉलेज दुसऱ्या गावाला होते. चौकशी केल्यावर कॉलेजही तांत्रिक कारणामुळे उशिरा सुरू होणार होते. अचानक आजीच्या गजानन विजय ग्रंथाची आठवण आली आणि पारायण करायचे ठरवले. पूर्वी कधी पारायण केले नव्हते, कसे करायचे माहीत नव्हते, पण पारायण म्हणजे पूर्ण पोथी वाचायची इतकेच माहीत होते. त्याप्रमाणे रोज 21 अध्याय वाचायचे ठरवले आणि सुरू केले. पारायण सुरू करतेवेळी कोणताही संकल्प किंवा काही मागणे मागितले नव्हते आणि 19 पारायणे पूर्ण झाले. 20वे पारायण सुरू केल्यानंतर 5वा ते 6 अध्याय वाचून झाले आणि मला माझ्या पायावरून पाठीवर साप चढत आहे असा भास झाला. क्षणभर भीती वाटली, पण आजीचे शब्द आठवले की देव परीक्षा बघतो आणि न हलता तसेच पारायण सुरू ठेवले. 21वा अध्याय सुरू झाला आणि भास बंद झाला. 21व्या दिवशी पारायण सुरू झाले. 21वा अध्याय सुरू झाला तेव्हा कुणीतरी शेजारी बसल्याचा भास झाला.
अवतारणिका सुरू झाली. ती संपत आली तेव्हा कुणीतरी डोक्यावर हात ठेवला असे वाटले. सर्व अंग गरम झाल्यासारखे वाटले. अंगातून वीज गेल्यासारखे वाटले. तो अनुभव शब्दात सांगता येणे कठीण आहे. पारायण संपले. आरती सुरू केली. आरती संपत आली तेव्हा अनपेक्षित नोकरीचा इंटरव्ह्यूचा कॉल आला आणि इंटरव्ह्यू झाला. 7 ऑगस्ट 1982 रोजी पाटबंधारे खात्यात कायमच्या नोकरीत रुजू झाले. सन 1989 मधील गोष्ट आहे. माझा लहान मुलगा त्यावेळी 6 ते 7 महिन्याचा होता. त्याचा जन्म झाला त्यावेळी त्याचे वजन 9 पॉईंट इतके होते. त्याप्रमाणे वाढतही होते आणि 6 महिन्याचा असताना रांगायला लागला होता तो. सगळे छान चालले असताना एक दिवस त्याला ताप आला. चिन्मय त्याचे नाव. फॅमिली डॉक्टरांना दाखवले. त्यांनी औषध दिले पण गुण येत नव्हता. त्यावेळी आम्ही जळगाव येथे राहत होतो. डॉक्टरांनी स्पेशालिस्ट डॉक्टरांना दाखवायला सांगितले. त्यांनी तपासले, सर्व तपासण्या केल्या, औषध दिले पण गुण आला नाही. त्यांनी मुंबईच्या डॉक्टरांना दाखवायला सांगितले. मुंबईच्या डॉक्टरांनाही सर्व तपासण्या केल्या पण निदान झाले नाही व गुणही आला नाही. या सगळ्या प्रकारात जवळपास 1.5 महिन्याचा काळ गेला आणि रांगणारं बाळ कुशीवरही वळू शकत नव्हतं. सगळ्या अंगावर सुरकुत्या पडल्या. सगळ्या डॉक्टरांनी परत आमच्या फॅमिली डॉक्टरांकडे जायला सांगितले. मला शंका यायला लागली म्हणून मी फॅमिली डॉक्टरांना स्पष्ट विचारले व जे असेल ते सांगा असा आग्रह धरला. त्यावेळी त्यांनी मला सांगितले की बाळ, सर्व काही परमेश्वराच्या हातात आहे. मी एकदम सुन्न झाले. काय करावे, कुठे जावे कळत नव्हते. काहीही सुचत नव्हते. डोळ्यातले पाणी थांबत नव्हते आणि संध्याकाळी देवाजवळ दिवा लावला. नेहमीप्रमाणे रोजचा अध्याय वाचायला घेतला. मला आजही स्पष्ट आठवते, त्या दिवशी मला तिसरा अध्याय वाचायचा होता. अध्याय वाचायला सुरुवात केली. वाचता वाचता श्रद्धा पूर्ण असल्यावरी तीच मृत्यू टाळी खरी, श्रद्धा अवघ्या माझारी सर्व बाजूनी श्रेष्ठ असे ह्या ओळी आल्या. मी क्षणभर थांबले. श्रद्धा पूर्ण असल्यामुळे मी अध्याय पूर्ण करून देवाला व महाराजांच्या फोटोला नमस्कार केला. महाराजांना विनंती केली की मी माझे लेकरू तुमच्या पायाशी ठेवत आहे, त्याच्यासाठी जे योग्य आहे ते तुम्ही करा, हा माझा विश्वास आहे. पण माझ्या मुलावर जर गडांतर आले असेल तर ते नक्की निवारण करा. मन थोडे शांत झाले. माझा मुलगा वाचला तर मी शेगावला त्याची मुंज करेन असा नवसही बोलले. पण एवढ्यावरच न थांबता काहीतरी करायला पाहिजे, महाराजांच्या चरणतीर्थ मिळाले पाहिजे असं वाटत राहिले.
पण कसे या प्रश्नाचे उत्तर मिळत नव्हते. रात्री याच विचाराने झोप लागत नव्हती. काही सुचत नव्हते. म्हणून विजय ग्रंथ हातात घेऊन बसले. नोकरी, घरातील इतर माणसे आणि त्यांची सर्वांची कामे आणि आजारी मुलगा अशा परिस्थितीत एका आसनावर बसून मी अनेक पारायण करणे शक्य नव्हते. काय करावे सुचत नव्हते. अशा परिस्थितीत किती वेळ गेला हे देखील कळलेच नाही. काही वेळानंतर माझा मोठा मुलगा उठला तेव्हा तो 4 वर्षाचा होता. तो अचानक माझ्यासमोर करड्या व हुकमी स्वरात म्हणाला, अशी बसू नको, हे काय बघते मी तुला दाखवतो. असे म्हणून त्याने पूर्ण पोथीची पाने उलटली व शेवटचे अभंग असलेले पान काढले. गणगण गणात बोते हे भजन प्रिय सद्गुरु ते हा तो अभंग होता. उद्या हे वाच, आता झोप, असे म्हणाला व पोथी माझ्या हातातून घेऊन जवळच्या टेबलवर ठेवली. मला थोपटून झोपवले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून नेहमीप्रमाणे सर्व आवरायला सुरुवात केली. पूजा करताना फोटो पुसून ठेवताना माझ्या मनात एकदम आले की महाराजांचे चरण तर या फोटोतच आहेत, पण पूजा झाल्यावर एका छोट्या पेल्यात पाणी घेतले, ते फोटोतील महाराजांच्या चरणाजवळ ठेवले. त्यावर उजवा हात ठेवून 108 वेळा वरील अभंग म्हटला व हेच महाराजांचे चरणतीर्थ आहे असे समजून ते माझ्या आजारी मुलाला पाजले. असे चरणतीर्थ त्याला रोज पाजायला सुरुवात केली आणि आश्चर्य म्हणजे 5 ते 6 दिवसातच त्याचा ताप पूर्णपणे उतरला. हळूहळू त्याची तब्येत सुधारू लागली आणि महिन्याभरातच तो पूर्वीप्रमाणे हसू लागला, खेळू लागला, रांगायला चालायला लागला. डॉक्टरांनी तो पूर्ण बरा झाला असे सांगितल्यावर त्याला घेऊन आम्ही शेगाव येथे दर्शनासाठी गेलो. त्यावेळी समाधीचे दर्शन घेताना क्षणभर असा भास झाला की महाराज म्हणतायत मी आहे. महाराजांच्या अभंगाने पाण्याचे चरणामृत केले व माझ्या मुलाला जीवनदान मिळाले. हेच खरे आहे की श्रद्धाच अवघ्या माझारी सर्व बाजूनी श्रेष्ठ असे. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. सौविद्या शेंदुर्णीकर, कोल्हापूर येथील या माऊलीचा अनुभव तुम्हा सर्व भक्तांना कसा वाटला?
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये गणगण गणातोबते टाईप करा. धन्यवाद.